नमस्कार, मी हर्षवर्धन दिक्षित, छत्रपती संभाजीनगरहून प्रीती संगम काव्यकरंडक स्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता सह्याद्रीची सावली सादर करतोय. सह्याद्रीचा ऊर्जा स्रोत नसे केवळ सावली, जगा घेई पंखा खाली वेणू साऱ्यांची माऊली. सोस नसे भौतिकाचा नसे काहीच मागणे, स्नेह सौख्य वात्सल्याने सदा साऱ्यांशी वागणे. आले प्रसंग जीवनी होई व्याकुळ कातळ, पुढे होऊन धैर्याने ज्योत सांभाळे वादळ. कल जाणुनी मनाचा देई कौल वेळोवेळी, असे आधार खंबीर साथ तिची सर्वा काळी. नको वाटणी यशात धैर्य लागते सांगाया, नको वाटणी यशात धैर्य लागते सांगाया. होई एक रूप जैसी एक जीव दोन काया. कीर्ती सह्य पर्वताची भारताच्या नभांगणी, तेव्हा तुळस मराठी रुजे दिल्लीच्या अंगणी. नंदादीप देव्हाऱ्याचा तेज यशवंती ल्याला, नंदादीप देव्हाऱ्याचा तेज यशवंती ल्याला. ज्योत निमाली तरीही बहुप्रकाश दाटला, ज्योत निमाली तरीही बहुप्रकाश दाटला. धन्यवाद.